शिराळा तालुक्यातील पश्चिम भागातील शेतकऱ्यांनी भात पेरणीला सुरुवात केली आहे. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील आरळा, चरण, शेडगेवाडी, येळापूर परिसरात पेरणीपूर्व मशागतीच्या कामांना गती आली असून शेतकरी वर्ग शेतीच्या मशागतीच्या कामात व्यस्त असताना दिसत आहे. शिवारामध्ये शेतकरी महिला, पुरुष शेतातील घाण वेचणे, बांध घालणे, कचरा जाळणे आदी शेतींच्या कामात शेतकरी वर्ग गुंतला आहे. या परिसरात वळीवाचे चार पाऊस पडल्याने परिसरात शेतीच्या पेरणीपूर्व मशागतीला वेग आला आहे. त्यातच शाळांना मे महिन्याची सुट्टी लागल्याने शालेय विद्यार्थी शेतीच्या कामांना हातभार लावताना दिसत आहेत. या परिसरातील येळापूर, पणुंब्रे, कदमवाडी, काळमवाडी, किनरेवाडी परिसरात पारंपरिक पद्धतीने बैलाच्या साहाय्याने पेरणी करताना शेतकरी महिला पुरुष शिवारात दिसत आहेत. तर दुसरीकडे शेतकरी स्वतः कुरी ओढून भात पेरणी करीत आहेत. या शेतीच्या कामामुळे गावेच्या गावे ओस पडल्याचे चित्र या परिसरात पाहावयास मिळत आहे.